आपल्याला लक्ष्मीची सेवा करायची आहे लक्ष्मी मातेची पौर्णिमेच्या दिवशी, त्यासाठी आपल्याला असे 12 तांदूळ घ्यायचे आहे, अखंड, खंडित झालेले नसावे, तुटलेले नसावे. आता त्याच्यात आपण काय हळद टाकून घेऊ आणि थोडंसं पाणी लावून घेऊ त्याला. आणि अक्षदा आपण आता ह्या पिवळ्या करून घेऊ. तुमच्याकडे पिवळे फुलं असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता. बघा आता मी इथे पिवळे करून घेतलेले आहे हळद लावून. आणि आपल्याला ही पौर्णिमेच्या दिवशी जी सेवा करायची आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी ती इतकी महत्त्वाची आहे आणि ती इतकी पवित्र आहे की आपल्याला लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये सदैव राहणार आहे. तर चला आपण बघूयात आता आपल्याला कोणते नावं म्हणायचे आहे जे आपल्याला लक्ष्मीला हे अक्षदा वाहण्याच्या वेळेस आपल्याला म्हणायचे आहे. जे नावं म्हणायचे आहेत आपल्याला लक्ष्मीची साधना करताना आणि अक्षदा वाहताना ते असे आहे. ओम ऐश्वर्येय नमः, ओम कमलाय नमः, ओम लक्ष्मेय नमः, ओम चलाय नमः, ओम भूतेय नमः, ओम हरिप्रियाय नमः, ओम पद्माय नमः, ओम पद्मलाय नमः, ओम संपत्तेय नमः, ओम उच्चाय नमः, ओम श्रियेय नमः, ओम पद्मधारिण्यय नमः. बघा याप्रमाणे एकदम सोपा उपाय आहे आणि तुम्हाला ह्या उपायामध्ये काय फरक पडतो ते नक्कीच तुम्ही बघायचं आहे. आणि हा योग हा नारळी पौर्णिमेचा जो आलेला आहे तो अजिबात आपल्याला सोडायचा नाही आहे. अशी लक्ष्मीची जी भक्ती आहे, साधना आहे, एकदम सोपी साधना आहे, पण त्यामुळे चिरकाल लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करणार आहे. त्यामुळे हे नारळी पौर्णिमेच्या तुम्ही औचित्य साधून ही लक्ष्मीची जी साधना पूजा आहे ती करायचीच आहे. तुम्ही 12 अक्षदा तर आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतात बघा, आणि ते आपल्याला लक्ष्मीला व्हायचे आहे. आणि हे जे नावं आहेत मी स्क्रीनवरती हे टाकून देईल, तुम्ही त्या नावाचा स्क्रीनशॉट घेऊन किंवा मोबाईल लावूनही तुम्ही अक्षदा वाहू शकता. नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. मी विद्या आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण आपल्याला नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन कधी करायचे आहे, 8 तारखेला की 9 तारखेला, राखी कधी बांधायची आहे आणि ह्या दिवशी काय काय सेवा करायची आहे, कशा प्रकारची राखी बांधायची आहे, हे सर्व मी ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, नारळी पौर्णिमा ही 8 तारखेला पौर्णिमा सुरू होणार आहे आणि ती 9 तारखेला म्हणजे 8 तारखेला ती सुरू होणार आहे 2 वाजून 12 मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 1 वाजून 24 मिनिटांनी ती संपत आहे. त्याच्यामुळे आपल्याला रक्षाबंधन हे 9 तारखेला म्हणजे शनिवारी साजरे करायचे आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आपल्याला ह्या दिवशी सत्यनारायण केव्हा करायचं आहे, मग 8 तारखेला करायचं आहे की 9 तारखेला करायचं आहे? तर बघा, जे संध्याकाळी सत्यनारायण घालतात तर त्यांनी 8 तारखेला सत्यनारायण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल त्या दिवशी भद्राकाल आहे, तर बघा भद्राकाल जरी असला तरी सत्यनारायण करायला चालतो, म्हणून तुम्ही सत्यनारायणाची पूजा त्या दिवशी अवश्य करायची आहे आणि जे सकाळी करतात त्यांनी 9 तारखेला करायची आहे. आणि बघा, आता असाही तुमच्या मनामध्ये येईल की मग रक्षाबंधन 8 तारखेला का नाही करायचे, राखी 8 तारखेला बांधलेली चालेल का? तर अजिबात नाही, 8 तारखेला अजिबात राखी बांधायला चालणार नाही. राखी ही 9 तारखेलाच बांधायला चालणार आहे आणि एक सूर्योदयापासून ते 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आपल्याला रक्षाबंधन करता येईल. आता दुसरं आहे की ह्या दिवशी आपल्याला स्नानही एक विशेष असे स्नान करायचे आहे. ते कोणते स्नान आहे? तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी, नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक स्नान करायचे आहे, त्याचं नाव आहे हिरण्य स्नान. आता आपल्या शास्त्रामध्ये 10 प्रकारचे मुख्य स्नान सांगितलेले आहे, त्यापैकी हिरण्य स्नानही एक त्यामध्ये आहे आणि हे हिरण्य स्नान ह्या दिवशी आपल्याला करायचे आहे. तर ते हिरण्य स्नान आपल्याला कसे करायचे आहे? तर आपल्याला एक बकेटेमध्ये आंघोळीचं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याकडे जीही सोन्याची वस्तू असेल, बघा तुमच्याकडे अंगठी असेल, गळ्यातली माळ असेल, मंगळसूत्र तरी असतंच आपल्या गळ्यामध्ये, तर ती सोन्याची वस्तू करताना ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा असं म्हणून 5 वेळेस आपल्याला पाण्यामध्ये सोन्याची वस्तू फिरवायची आहे आणि मग नंतर काढून आपल्याला स्नान करायचं आहे. ह्या स्नानाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता दुसरं म्हणजे ह्या दिवशी आपल्याला एक लक्ष्मीची सेवा करायची आहे. सेवा एवढी छोटी आहे पण त्याचं फळ इतकं मोठं आहे, मग त्या मात्र ती ही सेवा मात्र आपल्याला चुकवायची नाही. तर ती सेवा कशी आहे? तर बघा, आपल्याला पिवळे फुलं नाहीतर पिवळ्या अक्षदा ह्या 12 प्रकारच्या घ्यायच्या आहे आणि तुम्ही फुलं जरी नाही मिळाले तुम्हाला तरी 12 प्रकारचे आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अक्षदा आपण का म्हणतो की आपली जीही साधना किंवा पूजा आपण करणार आहे ती आपली अक्षय राहणार आहे, म्हणून त्याला अक्षदा असे म्हटलेले आहे. म्हणून अक्षदा वाहिल्याने आपण जेही आपण पूजा आता साधना करणार आहोत ती आपली अक्षय राहणार आहे आणि अक्षय असे पुण्य मिळवून देणार आहे आणि अक्षय असे फळ मिळणार आहे.
त्यामुळे लक्ष्मी माता चिरकाल आपल्या घरामध्ये अक्षय अशी अखंड वास करणार आहे. म्हणून हे अक्षदाचा जो उपाय आहे तो तुम्हाला ह्या दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी ज्यालाही वाटत असेल की आपल्या घरामध्ये लक्ष्मीने वास करावं तर ही सेवा आपल्याला करायचीच आहे. तर बघा कशी करायची आहे. तर आपल्याला अखंड असे तांदूळ घ्यायचे आहे 12 आणि 12 तांदूळ घेतल्यानंतर त्याला थोडी हळद लावायची आहे आणि हळद लावून ते आपल्याला पिवळे करायचे आहे. टाकून देईल तुम्हाला मी स्क्रीनवरती 12 नावे टाकून देईल. ती 12 नावेचं तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही ती मोबाईलमध्ये लावा आणि 12 नावं तुम्ही म्हणत त्या 12 अक्षदा लक्ष्मी मातेला अर्पण करायचे आहे. आणि अर्पण करून झाल्यानंतर बघा अगोदर धूप दीप दाखवायचा आहे आणि नंतर अक्षदा आपण व्हायच्या आहे. एवढी सोपी सेवा आहे. ह्या सोप्या सेवेनेच आपल्याला आपल्या घरामध्ये काय अनुभव येतो तुम्ही ह्या नारळी पौर्णिमेला ही करून बघा आणि नंतर तुम्ही त्याचा अनुभव घ्या की खरंच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता नांदते की नाही. याने अखंड अशी अक्षद म्हणजे अखंड अशी लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरात होणार आहे. आणि तुम्हाला हे दोन कामं नारळी पौर्णिमेला अवश्य करायचे आहे. एकतर आपल्याला हिरण्य स्नान करायचं आहे आणि दुसरामध्ये अक्षदाचा जो लक्ष्मीची सेवा सांगितलेली आहे तीही करायची आहे. सत्यनारायण तुम्हाला 8 तारखेला संध्याकाळी करायचं असेल तर संध्याकाळी करत असाल तर 8 तारखेला करा, सकाळी करत असाल तर तुम्ही 9 तारखेला करा, 8 तारखेलाही चालतो. अशा अनेक सेवा आहेत की ज्या आपल्याला ह्या नारळी पौर्णिमेला करता येणाऱ्या आहे. त्यामधलीच आपल्याला ही एक सेवा आहे. दुसरे असे की आपण बघा आपल्याला एक वैदिक राखी असते, ती मंतरलेली राखी पण आपल्याला एक बनवलेली राखी, हे राखी सूत्र जे आहे बनवणार आहोत आपण, तर ती पोटलीही आपण त्याची राखी आपल्याला हातामध्ये बांधता येईल. आणि ही राखी जी बनवलेली आहे 5 वस्तूंपासून त्याच्यामध्ये पण तुम्ही अक्षत टाका. सगळ्यात मेन 2 वस्तू आहे, एक अक्षदा आणि दुसरी पिवळी मोहरी. आणि यांनी बनवलेली जी राखी आहे आणि दुसरं आहे आपल्याला दुर्वा आहे, तांदूळ, अक्षदा आहे आणि एक याचा तुकडा घ्या तुम्ही, हळदीचा तुकडा घ्या, तो आहे आणि दुर्वा आहेत आणि केशर आहे. ह्या वस्तू तुम्ही त्या पोटलीमध्ये पिवळ्या कपड्यांमध्ये बघा शिवून काढा आणि ती पोटली तयार करा, त्याची राखी तयार करा. आणि ती आपल्याला कलावा म्हणून जो धागा असतो तो धागा घ्या, आपण ज्याला घटमाळ घालतो तो तुम्ही दोरा घ्या. त्या घटमाळेला एक छोटीशी पिशवी शिवून पिवळ्या कपड्यामध्ये आणि 3 वेळेस आपल्या हाताला ते दोरा गुंडाळून ती राखी आपल्याला बांधता येणार आहे. ती आपल्याला भावालाही बांधता येणार आहे, मुलांनाही बांधता येणार आहे आणि आपल्या पतीलाही बांधता येणार आहे. हो, आपल्या पतीलाही बांधता येणार आहे आणि पतीही आपल्याला बांधू शकतो, भाऊही बहिणीला बांधू शकतो. अशी उत्तम प्रकारची वैदिक राखी मी त्याच्यावरती तुम्हाला जर वाटत असेल की ते राखीचा व्हिडिओ टाकावा तर मी अवश्य तो राखीचा व्हिडिओ पण तुम्हाला कशी बनवायची हे बनवून दाखवून तो व्हिडिओही टाकेल. तर तुम्ही अशी राखी पण बांधायची आहे. याने काय होतं तर आपल्याला आपलं आयुष्य वाढतं.
आपलं आयुष्य नक्कीच तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होतं, आयुष्य वाढतं, कोणतेही संकट आपल्यावर आले तर ते टळून जाते. त्यामुळे आपल्याला ही अशी राखी बनवायची आहे. आणि बघा, ह्या दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचीही पूजा करायला, म्हणजे चंद्राला जे पौर्णिमेला व दर पौर्णिमेला जे आपल्याला अर्घ्य देतात चंद्राला, त्यांनीही अर्घ्य द्यायला अजिबात विसरायचं नाही आहे. अर्घ्य पण फार प्रकारचे असतात, त्यामध्ये एक अर्घ्य मुख्य प्रमाणे आहे, ते म्हणजे एका तांब्याच्या लोट्यामध्ये दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यात अक्षता टाकायच्या आहे, पांढऱ्या प्रकारच्याच पांढऱ्याच तांदूळ टाका आणि त्याने आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पौर्णिमेला आपल्या पितरांची पण सेवा करायची आहे. तर ती पितरांची सेवा कशी करायची आहे, तर हे तर आपल्याला माहीतच आहे, माहीत नसेल तर ऐका. तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्या तांब्याच्या लोट्यामध्ये जल घेऊन पाणी भरून त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला आपल्याला तोंड करून आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला जल अर्पण करायचे आहे. बघा, गीतेचा 7वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे आणि म्हणायचं आहे की जल अर्पण करून की हे जे पुण्य आम्ही केलेलं आहे हे सर्व पुण्य तुम्हाला लाभो आणि आम्हाला तुमची जी सेवा केलेली आहे ते तुम्ही स्वीकार करा आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यावरती राहू द्या, असे म्हणून आपल्याला दक्षिण दिशेला ते जल अर्पण करायचे आहे, काळे तीळ टाकलेलं. एवढी साधी आणि सोपी पितरांची सेवाही या दिवशी अवश्य करायची आहे. तर आवडला ना व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.